सर्वांना नमस्ते. तर बघा, मी रोज गॅसवर स्वयंपाक बनवते, तर आज मी चुलीवरती स्वयंपाक बनवणार आहे. त्यासाठी बघा आम्ही टेरेसवरती अशी चूल आणलेली आहे विकत आणि ती चूल ठेवण्यासाठी असा छान कट्टा बनवून घेतला आहे. आणि यानंतर बघा आता मी कुरडई कांदा बनवणार आहे, तर त्यासाठी बघा कुरडई वगैरे ते भिजत घातल्या होत्या, तर छान भिजून घेतल्यात आणि तर मस्तपैकी असे त्या पण भिजल्यात. कढईमध्ये तेल टाकून घेणार आता आणि कांदा, जिरी, मोहरी ते सर्व एका ताटामध्ये बघा असं नेलेलं आहे वरती. तर लसूण आहे ठेचून घेतलेला, मीठ, हळद, लाल तिखट, कांदा, कोथिंबीर हे सर्व एका ताटामध्ये नेलेलं आहे. कारण मग आपण सारखं सारखं कधी खाली यायचं ना, म्हणून एकाच ताटात जे लागतं ते सर्व नेलं. आणि तेल पण गरम झालंय, तर तेलामध्ये बघा कांदा परतण्यासाठी टाकला. आज बघा मी चुलीवरती कुरडई कांदा बनवत आहे. तर मस्तपैकी चूल पेटवून घेतली. चूल पेटवल्यानंतर बघा असं छानपैकी चूल पेटवली आणि मस्त कढईमध्ये कांदा परतायला टाकलेला, तर कांदा पण छानपैकी परत परतला आपला. आणि यानंतर बघा कुरडया अशा भिजून घेतलेल्या आहेत मस्त पाणी टाकून. तर म्हटलं जास्त पाणी ठेवलं तर जास्त भिजतील, तर मग आता अशा अशा भिजून घेतल्या, जास्त भिजल्या तर जास्त मऊ लागतात म्हणून अशा त्यातलं पाणी काढून ठेवलं आहे. त्यानंतर बघा आता कांदा मस्त परतला आहे आणि यामध्ये बघा आता हे आपण हळद टाकून घेते मी आणि हळद, मीठ, प्लेन मिरची पावडर ते सर्व यामध्ये टाकून घेते. आणि मग नंतर आहे ना कुरडई आपण भिजत घातल्या होत्या ना त्या सर्व यामध्ये टाकून घेते आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं. तर चुलीवरती कुरडई कांदा बनवला तर खूप छान लागतो बघा. तर बरेच दिवस झालं चुलीवरचं जेवण खाल्लं नव्हतं, तर म्हटलं आज मस्तपैकी चुलीवरती कुरडई कांदा बनवायचा, बाजरीच्या भाकरी आणि वरण भात. तर असं मस्त आज जेवण बनवणार आहे. तर प्रथम बघा आता कुरडई कांदा बनवून घेतला की बनवायचा. आता हा कुरडई कांदा बघा एकदम आपल्याला मॅगीसारखा दिसत आहे. तर लहान मुले खूप आवडीनं खातात. तर तुम्हाला लहान मुलांसाठी द्यायचं असतात तर यामध्ये फक्त तुम्ही हळद, मीठ टाकून देऊ शकता आणि तिखट खात असेल तर थोडंसं तिखट पण टाका, पण एकदम छान आपलं मॅगीसारखंच लागतं याची भाजी. तर लहान मुलं खूप आवडीनं खातात हे. हे बघा खूप छान कलर आलाय. तर अजून थोड्या वेळ परतून घेते आणि यानंतर भाकरी करून घेणार आहे. तर म्हटलं बाहेर असा पाऊस पडतोय मस्तपैकी, तर पावसाचे दिवस असल्यावर असं चुलीवरचं खरपूस आणि खमंग जेवण खूप छान लागतं. सर्व बघा मिक्स करून झालंय. तर आता यावरती ना दोन मिनिट फक्त आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे ना ही भाजी अशी मऊ मऊ होईल आणि खाताना आपल्याला असं कडकपणा वाटणार नाही. तर मस्तपैकी असं आता दोनच मिनटं झाकण ठेवून घेतले. झाकण ठेवून दोन मिनिट झाले, तर आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ.
भाजी ना एकदम चविष्ट लागते बरं का. गावाकडे आहे ना भाजीला नसेल तर ही भाजी आवर्जून केली जाते आणि खूप छानही लागते आणि सर्वजण आवडीने खातात. तर भाजी आपली तयार झाली. तर बघा आता शेवटी कोथिंबीर टाकून घेते मस्तपैकी, ठेवते आणि लगेच दोन तीन भाकरी करून घेते. भाकर करण्यासाठी तवा चुलीवर ठेवून घेतलाय, मस्तपैकी पीठ चाळून आणलंय आणि परात पण घेतली आणि एका मोठ्या तांब्यामध्ये पाणी आणलंय. तर हे जेवण आहे ना मी टेरेसवरती बनवत आहे. तर मस्तपैकी आम्ही अशी टेरेसवरती चूल बनवलेली आहे, म्हणून हे सर्व साहित्य आहे ना खालून आणावं लागतं. आपण पीठ जास्त आहे ना चांगलं असं मेहनत करून मळू ना तेवढी भाकर एकदम चवदार लागते. तर बघा या पद्धतीने असं मस्त पीठ आहे ना मळून घ्यायचं आणि छानपैकी अशा पातळ पातळ भाकरी करायच्या आणि चुलीवरती कडक भाजायच्या. तर बघा काय भाकरी एक नंबर लागतात. आहे ना असा पापड येतो लालसर मस्त, इतका म्हणजे छान लागतो ना तो. पण भाकरी ना पातळ करायच्या जरा, मग मस्त बनतात पण आणि भाजतात पण आणि एकदम चवदार लागतात. तर चुलीवरच्या भाकरी ना खरंच खूप एक नंबर लागतात. भाकर बनवून झाली, आता तव्यावर टाकून घेते. आता बघा या ठिकाणी एक भाकरी आपली तव्यावर टाकलेली आहे आणि आता अजून एक दोन तीन बनवते, बास होतील तेवढे आपल्याला. आता तीन कुठं बनवायच्या म्हणून एक छोटी चार बनवू आहे की नाही. बघा मस्तपैकी जाळ आपला पेटलेला आहे चुलीतलं, बघा मस्त एकदम. आणि भाकर पण वरती भाजते. तर आता मस्त जारावर भाकर भाजून घेते. भाकर भाजली, आता आपण आहे ना खाली आरावरती भाजून घेऊ तिला मस्त कडक एकदम. आणि ही दुसरी तयार केलेली आहे तर ही तव्यावर टाकून घेऊ. तर बघा तिसऱ्या भाकरीचं पीठ मळून घेते, तोपर्यंत बघा तव्यावरची पण भाजते, खालची पण मस्त कडक भाकर भाजेल. भाकर तयार झालेली आहे, गरम येते. भाजी पण तयार झाली, भाकरी झाल्या. आता यानंतर आहे ना डाळीला फोडणी देऊन घेते.
हे बघा, छानपैकी डाळ पण तयार झाली. तर यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊ मस्तपैकी. आज बघा सर्व स्वयंपाक आपण आहे ना चुलीवरतीच बनवलाय मस्त. आज चव पण एकदम भारीच लागणार आहे चुलीवरच्या जेवणाची. रोज तर गॅसवर खातो, तर आज बघा मस्त वरण भात बीत सगळं मस्तपैकी. घरीच बनवलेले पापड आहेत, तर म्हणलं आज चूल पेटवलेली मस्त, तर आपले पापड पण चुली आरावरतीच भाजून घ्यावं. पापड तुम्ही खाल्लेले आहेत का कधी आरावरती भाजून? बऱ्याच जणांनी खाल्ले असतील. भाजूनच खायचे सर्वजण मस्त. आता एक दिवशी ना चुलीवरती आपण सांडग्याची भाजी पण बनवणार आहे आणि असे पापड बिपड कैरी लय भारी लागते बरं का, मस्त करते. तर पापड ठेवून घेतलाय. आता भाकर आहे ना कडक आहे, तर त्यामुळे बघा एकसारखी होती का नाही काय माहिती, पण खूप कडक आहे भाकर. कुरडे कांदा ठेवून घेते. हा इंद्रायणी तांदळाचा भात आहे, तर भात पण ठेवून घेते. छान मस्त झालेली आहे. तर आता एका वाटीत घेते. डाळीमध्ये ना तूप टाकून घेते, म्हणजे मस्त लागन. हे बघा, मी आज हे चुलीवरती सर्व जेवण तयार केले आणि खूप छान झालंय. या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.